गाईच्या पिल्लूला काय म्हणतात? ऑप्शन ए वासरू, ऑप्शन बी बछडा, ऑप्शन सी शिंगरू, ऑप्शन डी पिल्लू. याचं उत्तर आहे वासरू. मांजरीच्या पिल्लूला काय म्हणतात? ए पाडस, बी कोकरू, सी करडू, डी पिल्लू. उत्तर आहे पिल्लू. बदकाच्या पिल्लूला काय म्हणतात? ए पाडस, बी कोकरू, सी करडू, डी पिल्लू. उत्तर आहे पिल्लू. वाघाच्या पिल्लूला काय म्हणतात? ए पिल्लू, बी वासरू, सी बछडा, डी शिंगरू. याचे उत्तर आहे बछडा. कोंबडीच्या पिल्लूला काय म्हणतात? ए पिल्लू, बी वासरू, सी बछडा, डी शिंगरू. उत्तर आहे पिल्लू. हरिणीच्या पिल्लूला काय म्हणतात? ए पिल्लू, बी पाडस, सी बछडा, डी शिंगरू.
उत्तर आहे पाडस. कुत्र्याच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी छावा, सी बछडा, डी पिल्लू. याचं उत्तर आहे पिल्लू. सिंहाच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी छावा, सी बछडा, डी पिल्लू. उत्तर आहे छावा. डुकराच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी छावा, सी बछडा, डी पिल्लू. उत्तर आहे पिल्लू. घोड्याच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी शिंगरू, सी लेकरू, डी वासरू. उत्तर आहे शिंगरू. मेंढीच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी शिंगरू, सी लेकरू, डी वासरू.
उत्तर आहे कोकरू. कांगारूच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी शिंगरू, सी पिल्लू, डी वासरू. उत्तर आहे पिल्लू. म्हशीच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी शिंगरू, सी रेडकू, डी वासरू. उत्तर आहे रेडकू. शेळीच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी शिंगरू, सी करडू, डी वासरू. उत्तर आहे करडू. गाढवाच्या पिल्लूला काय म्हणतात? ए कोकरू, बी शिंगरू, सी पिल्लू, डी वासरू. उत्तर आहे शिंगरू. सशाच्या पिल्लूला काय म्हणतात? ए शावा, बी शिंगरू, सी पिल्लू, डी वासरू. उत्तर आहे पिल्लू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.